हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर इथं बघू शकता, झोपेतून नुकतीच उठले मी आणि पाऊस पडला होता, त्यामुळे सगळी माती आहे तर अशी सगळी काय म्हणतो आपण ओलं ओलं दिसते आणि एकदम सकाळचं वातावरण काय मस्त छानच असतं. त्यामुळंच उठल्या उठल्या आम्हाला असं सकाळचं दाखवायला खूप जास्त आवडतं. त्यामुळं उठलं की आंघोळ वगैरे केली आणि नंतर मग काय नाश्त्याला बनवायचे होते थालीपीठ. तर थालीपीठ बनवते मी, ते पण काय म्हणतात त्याला, नाचणीचे थालीपीठ बनवते. तर इथं बघू शकता नाचणीचं पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन पीठ, चिकन मसाला, तीळ, ओवा, लसूण, कोथिंबीर, जिरे, कांदा आणि तेल हे सगळं आता एकत्र व्यवस्थित मळून घेऊन मस्त असे त्याचे थालीपीठ बनवून घ्यायचे. खरंच खूप मस्त आणि एकदम टेस्टी लागतात. तेल थोडंसं जास्त घालायचं, तेल घातलं की खुसखुशीत होतात. आता मी काही मोबाईल स्टँडला लावला नव्हता, त्यामुळे हातानेच दाखवते. चला म्हणलं आता हातानेच आपलं व्यवस्थित दाखवू. सकाळची काय थोडीशी काही गडबड असते, त्यामुळे मोबाईल काही स्टँडला लावलंच नाही. कोण ना कोण येत असतं जात असतं, त्यामुळे मोबाईलचं कसं स्टँडला जागा जास्त लागते, तसं मोबाईल हातात घेऊन पटकन आपला व्हिडिओ पण काढायला येतो आणि स्टँड लावायची पण गरज पडत नाही. तर इथं बघू शकता पहिलं तेल आहे तर नीट व्यवस्थित पिठाला मी मिक्स करून घेतलं. जे काही सगळे मसाले होतात ते पण सगळे मिक्स करून घेतले आणि नंतर इथं थालीपीठ थापून घेते. आता नाचणीचं बनवते त्यामुळं कलर थोडा वेगळा दिसतोय. आता थो आता ब थोडा बरा तरी दिसतोय म्हणूया आपण. थोड्या वेळाने जे तूप तेल लावून ज्यावेळेस थालीपीठ आपण थापून घेतो त्यावेळेस तर अजून जास्त कलर चेंज होतो आणि एकदम जास्त असा ब्राऊन असा कलर दिसतो. तर इथं बघू शकता एक थालीपीठ मी थालीपीठ एक मी थापून पण घेतले. छोटे छोटेच करत असते मी आणि खूप म्हणजे खूप भारी लागतात. दिसायला इतकं काय असं दिसत नाहीत पण चवीला एकदम भारी लागतात. भरपूर असं तूप लावायचं आणि एकदम छान लालसर असं थालीपीठ भाजून घ्यायचं. आता इथं कसं डायरेक्ट ओरिजिनल उजेड येतोय. आता मला कसं मी ओरिजिनल उजेड येतोय, खिडकीच्या समोरच गॅस आहे शिगडी, त्यामुळे मला नीट व्यवस्थित बघावं लागते भाजले का. खूप जास्त उजेड असल्यावर पण दिसत नाही. आणि मी कसं अगोदर पंढरपूरला पण काय लाईटच्या उजेडामध्ये स्वयंपाक करायला लागतो, दिवस असो नाही तर रात्र, तिकडं पुण्याला पण सेम तसंच होतं. आता इथं कसं मस्त असा उजेड असतो त्यामुळे काय लाईटची गरज नाही. संध्याकाळच्या वेळेस फक्त लाईट लावायची, नाही तर इतर वेळेस काय किचनमध्ये लाईट नसली तरी चालते. किचनला दोन खिडक्या आहेत त्यामुळं उजेड भरपूर असा येतोय. आणि आपले आता इथं बघू शकता थालीपीठ बऱ्यापैकी होत आलेत. आता एका साईडला एक आहे तर ते पण टाकले, संचित खायला त्यामुळे त्याच्यासाठी, आणि थालीपीठ पण झाले. आता पटकन आता हे भांडी पण धुवून घेऊयात. आणि जो रुमाल आहे तर तो रुमाल आता नंतर बाहेर ठेवायचा धुवायला. आणि रुमाल काय आता ते कलर हळद वगैरे, हळद मी टाकलीच नाही बहुतेक, का टाकली काय माहिती, आता माझ्या पण लक्षात नाही राहिलं. आणि हळद वगैरे असेल तर मग ते व्हाईट कलरचा रुमाल असेल तर त्याला डाग पडतात, त्यामुळे ते व्यवस्थित धुवून घ्यायचं. आता थालीपीठासाठी कपडे भरपूर आहेत, आई पण करत असतात अधूनमधून थालीपीठ. आता हे काही जास्त घाण झालं नव्हतं त्यामुळे मी ह्याला धुवूनच ठेवलं. आणि नंतर आता बनवायचं दुपारचा स्वयंपाक वगैरे. तर दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे वांग्याचं कालवण बनवायचं आहे आणि नंतर बनवायचं आहे भाकरी, चपाती, भात असं काहीतरी बनवायचं. आता सगळ्यात पहिला चहा पण ठेवते आणि नंतर संचितला चारून वगैरे पण घ्यायचा आहे. संचितला नाश्ता चारायचा आणि संचितला चारून झाल्यानंतर मग मी पण नाश्ता करून घेणार.
तर असं असतं. आणि इकडं कसं सकाळी आम्ही बाहेर झोपतो आणि बाहेर झोपल्यामुळं सकाळी एक सहा सव्वा सहाला जाग येते, उजेड येतो डोळ्यावर, मग लगेच जाग येते आणि मग उठलं की फ्रेश पण वाटतं. मग काय नाश्ता वगैरे पण लवकरच होतो आमचा. मग नाश्ता झाला की मग मी स्वयंपाक वगैरे पण करत असते. तर इथं बघू शकता केस धुतले होते मी, त्यामुळं केसांना हे टी शर्ट मी केसांना वापरते.
तर आता थालीपीठ झालेत करून, चहा ठेवला एका साईडला.
आणि तो एका साईडला थालीपीठ पण झाले, ते एका साईडला ठेवलं आहे
थालीपीठ एक
आणि काय पैसे कमी करते ती का ते बाबा बिबा आधी होतं होतं.
चहा पण. आणि तुम्ही सगळेजण या मस्त असे आपले थालीपीठ खायला आणि चहा प्यायला. चहा पिऊन झाले की आता बनवते वांग. वांगी काढून ठेवलेत बाहेर, लसूण बारीक करून ठेवलाय, टोमॅटो कट करून ठेवले आणि आता कढई पण ठेवली होती, पण नंतर लक्षात आलं की कढीपत्ता राहिला आणायचा. तर आता कसं झाडं असली की घरची घरामध्ये कढीपत्ता आणून आम्ही तोडत ठेवतच नाही. ज्यावेळेस काही भाजी करायची असेल त्यावेळेस मस्त असं चालत चालत जायचं. आणि आमच्यात कशी खूप कढीपत्त्याची झाडं आहेत, त्यामुळं इथे छोटं कढीपत्त्याचं झा झाड आहे आणि ह्याचा पानं पण छान आहेत. काही काही झाडांची पानं खराब आहेत, त्यामुळे इथला मस्त असा कढीपत्ता घेतला आणि स्वच्छ धुवायचा आणि वरण, नंतर कढी आणि कशात पण आपण कढीपत्ता वापरतो त्याच्यामध्ये कढीपत्ता वापरायचा. आता आमच्या आई आहेत तर आईन कढीपत्त्याची चटणी पण खूप छान बनवतात, त्यामुळे मी तुम्हाला त्यांच्या हातची कढीपत्त्याची चटणी पण दाखवेन एकदा. पण झाले काय सध्या कढीपत्त्यावर थोडासा काय म्हणतो आपण वेगळेच पानं आहेत आणि कढीपत्ता एवढा छान नाही, त्यामुळं कढीपत्त्याच्या चटणीला थोडंसं होल्डवर ठेवलं आहे. आता धुवून घ्यायचा आणि नंतर फोडणी वगैरे देऊन वांग्याचं कालवण बनवायचं. तर असं आहे मस्त असं सकाळचं रुटीन. मी नाश्ता करून घेतला की लगेच स्वयंपाक बनवून घेते, नंतर गरमी वाढते आणि गरमी वाढली की मग दुपारी स्वयंपाक करायला नकोच वाटतं, त्यामुळं. तर इथे बघू शकता आपलं मस्त असं वांग्याचं कालवण तयार झालेलं आहे. वांग्याचं कालवण कोणाकोणाला आवडतं? आम्ही तर कालवण म्हणतो, भाजी वगैरे काय म्हणत नाही. पालेभाज्या असतील तर त्यांना पालेभाज्या ना फक्त भाजी असं म्हणतो, नाहीतर वांगं डाळीची आमटी असं असतं काहीतरी काय. नंतर चपात्या वगैरे बनवून घेतल्या, भात बनवून घेतला. इथं आणले होते ग्रेप्स. तर द्राक्षीला थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि मिठाच्या पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायचं, म्हणजे कसं त्याच्यावर जे काही औषध वगैरे फवारा वगैरे मारलेला असतो तर तो निघतो. मला खायचे होते त्यामुळे मी मिठाच्या पाण्यामध्ये असे थोड्या वेळ ठेवलेत आणि नंतर मग आता जे काही बाकीचं काम असतं ते करून घ्यायचं. मग जेवायच्या अगोदर बनवायला लागले तिथं आई तिळाची चटणी. तर तिळाची चटणीला कधी पण बनवायच्या टायमिंगला लोखंडाच्या कढईमध्ये, कढईमध्ये नाही लोखंडाची कढई, हा कढई किंवा तवा दोन्ही पण चालतो.
तवा गरम पातळ असल्यामुळे जास्त झाला वाटतं ना. लोखंडाच्या तव्यात भाजलं.
लोखंडाच्या तव्यामध्ये किंवा कढईमध्ये छान तीळ भाजून घ्यायचे, थंड करायचे, भरपूर असा लसूण वापरायचा आणि त्याच तव्यामध्ये लगेच जिरे पण भाजून घ्यायचे. आता आमच्याजवळ खोबरं होतं, म्हणजे खिसलेलं, भाजून खिसलेलं खोबरं होतं, त्यामुळे आता काही खिसलेलं खोबरं दाखवलं नाही. तुम्ही म्हणजे अशा पद्धतीनं जर तुम्हाला तुम्हाला तिळाची चटणी करायची असेल तर खोबरं खिसायचं, भाजायचं आणि सगळं थंड करायचं आणि थंड झाले की मग
मोकळी मोकळी चटणी चांगली
मिरच्यांनी
आहे तर मस्त अशी आपली
वरण मिरच्या टाकल्या का नाही,
हां हां हां.
तिळाची चटणी तयार करून घ्यायची.
मिरच्या नसते त्यामुळे मी चटणीच टाकते जरा.
आणि तर तांबडं तिखट तुम्ही अंबारीचं पण वापरू शकता, पण आता हे आमच्याजवळ जे तांबडं तिखट आहे
अजून जरा असं बगर बगर
जाडसर थोडं चांगलं.
ते म्हणजे हे आहे काय म्हणतो आपण मिरच्या बारीक करून त्याचं घरी ते केलेलं आहे, त्यामुळे तिखट खूप आहे.
जाडसर जरा होतंय ना मिरची टाकल्यावर.
आणि घरच्या मिरचीचं असं म्हणजे चटणी आपण ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस ते टेस्टी पण होते. तर इथे बघू शकता चांगले एक दीड दोन चमचे म्हणजे तांबडं तिखट घातलं, नंतर मीठ. तर आता हे रेड सॉल्ट आहे, तर हेच वापरतो आम्ही. आणि नंतर ते सगळं व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करायचं. आता लसूण पटकन बारीक होत नाही, त्यामुळे पहिल्यांदा लसूण एक दोन वेळा अशी मिक्सरमध्ये भुरकी फुरकी मारून घ्यायची आणि नंतर मग तीळ वगैरे घालून जाडसरच बारीक करायचं आणि मिक्सर चालू बंद करायचा. आता वारं खूप जास्त सुटले आणि पाऊस आज पण येतोय, बहुतेक तीन चार दिवस झाले लगातार पाऊस चालूच आहे इकडं तर. आणि मी बसले शेडमध्ये आवाज जोडत, तर असं आहे. चला जिथं बघू शकता मस्त असं आपलं कालवण. तर हे कालवण बोंबीलचं आहे, बोंबीलचं पण कालवण केलं होतं, नंतर कारलं पण केलं होतं. सगळे असले की काय ना काहीतरी असते. ही कैरीची चटणी आहे. तर असं होतं दुपारच्या जेवणामध्ये आणि इथं चपात्या वगैरे बनवून झाले. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि मस्त असं कारलं वगैरे आणि तिळाची चटणी पण. आता लगेचच मस्त गरमागरम दुपारचं जेवण करायचं. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.